जय भीम.
जय भीम.
काय नाव आपलं?
महानंदा मिलिंद गजधाने.
जरा जोरात बोला.
महानंदा मिलिंद गजधाने.
काय होतंय तुम्हाला?
माझं हे हात आणि हे पाय इतका दुखतंय ना सांगावं नाही. तिथली नस पूर्ण अशी ताट झाली होती.
मुंग्या येतात?
मुंग्या, हा मुंग्या तर येतातच.
मुंग्या येतात.
झोपताना रात्रीचं. हा, असं थंड पडल्यावर असं पाय.
आणखी पाठीमागं?
पाठीमागं नाही, हे हात असे झोपले ना, हे हाताला मुंग्या येते. असं हो.
दोन्ही हाताला?
आणि मुंग्या आल्या तर मग हे माझं पाय तर आता हे 3 दिवस फार दुखला इतकाच खरे. आणि चालताना इथं मला हां.
पण मी आता इथं पाहिलं तर पूर्ण हा पाय बघा आणि तो पाय बघा, पूर्ण दगड आहे.
हां. हां, ते हा इथे ना कसं मी ना किती 20 मावशी वारली तेव्हा पडली होती, तेव्हा पाय माझे हे झालं मुरगाळला.
खालच्या मागची पोटरी किती कडक आहे?
हा, हे कडक आहे हो.
एकदम पूर्ण कडक आहे.
हा.
ठीक आहे, जरा मला चालून दाखवा.
इथं आहे ना, इथं असं चमकतं इथे.
कुठे चमकतंय? जरा बाथरूमला जसं तसं बसतो तसं बसून दाखव. एवढंच येतं.
एवढंच येतं हो.
ओके.
एवढंच.
हे मांडी घालून बसता येतं?
हा.
बसा जरा.
हे दुखतं म्हणून त्रास होतो. तर मी मांडीवर छान बसत होती, पण हे आता मला ह्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला पूर्ण.
उठा.
याच पायाला प्रॉब्लेम झाला माझा.
मी Treatment करतो. ट्रीटमेंटनी दुखलं तर सहन करणार का?
<laughs> आता तेच मी सरांना म्हणले, माझं पायाला दुखला, मला लय पाय हे होणार बाबा म्हणलं.
नाही, फ्री होऊन जाईल, पण दुखलं तर याला आपण कोणतं गोळ्या देत नाही, औषध देत नाही.
<laughs> होय.
जे Treatment करेल त्या ट्रीटमेंटमध्ये दुखेल, 2-3 दिवस दुखेल, हे सहन करावं लागेल. जर काय वाटलं तर तुम्हाला एखादी पेन किलर खाल्ली तरी
नाही, मला ते कुठल्या गोळ्या दिल्यात ना त्यांच्या, ते कॅल्शियमचे तेवढेच.
ठीक आहे. कॅल्शियम वेगळं आहे आणि हे गोळ्या वेगळ्या आहेत.
बरोबर.
ते म्हणजे जर दुखेल थोडं सहन करावं लागेल. आणि मी सांगेल तो व्यायाम करावा लागेल.
नाही करेन ना मग.
जर व्यायाम जर करणार नसाल आणि केलं का नाही केलं मला कळतंय, मी दुसरी Treatment देणार नाही.
हो. बरोबर आहे. नाही कर, तब्येत सांभाळायची म्हणलं तर करावंच लागणार आहे.
तर एक हे 2-4 ट्रीटमेंटमध्ये आणि काय डाईट जर पाळला तर तुम्हाला भरपूर फरक पडू शकतो. आपण एक Treatment करून बघूया. हे किती वर्षांपासून आहे?
आता माझं हे पाय ना, मी पडली ना, अक्कलकोटला गेलते ना आमच्या मावशीवर, तेव्हा पडलं, हे असं झालं माझ्या पायाला.
की नाही, किती वर्षापासून?
तरी पण आता 20 वर्ष झाले असतील का बाई? हा, झाले असतील.
20 वर्षापासूनचा प्रॉब्लेम आहे.
तर पण दुखत नव्हतं ना काय पण, म्हणजे अंगात जोपर्यंत बळ आहे तोपर्यंत हे होणार. आता माझं बहुतेक शक्ती जर कमी पडत असेल, मग पाया प्रॉब्लेम येत असेल.
ठीक आहे, आपण एक Treatment करून बघू काय फरक पडतो.
हम्म, हम्म.
दुखलं तर सहन करावं लागेल, पण व्यायाम करावा लागेल. व्यायाम
नाही, व्यायाम करते आता. मला सरांनी ते आणलेच नाही सायकल नाही.
सायकल मी वेगळे व्यायाम सांगेल मी, ते व्यायाम रोज करावा लागेल.
हं.
रोज केल्याने बराचसा फरक पडून जाईल.
मग मला खाली बसता येत नाही, चटमणी उठता येत नाही आणि कसं आहे ते मग त्याचे Problem आहे.
ठीक आहे, करूया आपण Treatment.
आणि मला बुद्धवंदना घ्यायची असली तर सगळे बसतात तर मी उभारून बसते, मला ती वाईट वाटतं ना. आता मी बुद्ध यायला जाते तिथं तर सगळे खाली बसून मग हे आपलं 3 वेळा हे करतात ना, तसं करता येत नाही.
वंदन करणार.
हां मग.
ठीक आहे, आपण करू एक Treatment करून बघू काय करायचं.
हं, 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 हं. ठीक आहे, Okay okay.
ठीक आहे, धन्यवाद.